माहिती घेतली असता जिल्ह्यामधल्या पदाधिकाऱ्यांचं त्यांनी योग्य नियोजन आणि योग्य पद्धतीने केलं नाही. बरेचसे शिवसैनिक शिवसैनिक पदाधिकारी माझे मित्र आहेत, संपर्कात आहेत, पण ज्याप्रमाणे जे काम करायला होतं त्याप्रमाणे त्यांनी केलं नाही. पण दुसरं एकच आहे, जे राणे निवडून आले त्यांना जर शंभर कोटी वाटून जर निवडून येत असतील ते काय नवल नाही. पैसे देऊन जर निवडून यायचं असेल आणि ती पण लोकसभेला, जो आतापर्यंत नाथ पै दंडवते जे आपण जी नावं घेतो आहे यांनी कधी पैसे वाटले नव्हते. कारण दंडवतेच्या काळात मामा आळवे एक बकरा मारून अख्ख्या गावाला बोलत होते, ही पण आम्हाला माहिती आहे. पण आताच्या पद्धतीने एवढे केल्यानंतरही जी वल्गना होती की आम्ही अडीच हजाराच्या लीडनी येणार, ते पन्नास हजाराच्या लीड यावं लागलं. ही खऱ्या अर्थाने शोकांतिका आणि केंद्रीय मंत्र्यासारख्या मंत्र्याला ही खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे. कारण अशा पद्धतीने हा विजय हा पाचच्या हजारांनी विजय मिळाल्यासारखा आहे. एक मताने असला तरी विजय असतो, पण ज्या पद्धतीने जे या मतदारसंघात ज्या पद्धतीने या ठिकाणी ज्यांच्याकडून बोललं जात होतं ते आज तुम्हाला एवढे वर्ष तुम्ही या जिल्ह्यात मुख्यमंत्री, विरोधी पक्ष नेते, मंत्री ही पदं भोगलात आणि ती पदं भोगल्यानंतर जरी तुम्हाला हा लीड मिळाला असला मिळाला असता तर लोकांना एक प्रकारचा कंटाळा आला होता. त्या कंटाळातून तुम्हाला मत दिलं असतील, पैशाने मत दिलं असतील, याचा काही नवलपणा नाही. आणि त्याचा आता निवडून आल्यानंतर जे आता टिवटिव काय चाललेली आहे ते आता बंद करावी आणि कामाला लागावं बस.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.